सरकारने ज्या चुका केलेल्या आहेत देशाच्या सुरक्षेसंदर्भात, त्याच्यावर कोणी बोलायचं? शिवराज पाटलांचा राजीनामा घेतला होता तेव्हा sharad pawar साहेब होते मंत्रिमंडळात. शिवराज पाटलांनी बॉम्बस्फोट घडवले नव्हते ना, पण त्यांची नैतिक जबाबदारी. दिल्लीचे बॉम्बस्फोट जे घडले, शिवराज पाटलांचा राजीनामा घेतला गेला, लक्षात घ्या. काँग्रेसने आम्ही सरकारच्या बरोबर आहात काय? कोण असं कोण बोलताय? बोलू द्या त्यांना. आम्ही सरकारच्या बरोबर आहोत, पण युद्ध तर सुरू करा. सरकार काय, सरकार राजकारणच करताय या सगळ्या गोष्टीचं करताय ना. काल पंतप्रधान सरकारच्या बरोबर आहोत, चोवीस तासामध्ये प्रधानमंत्री बिहारला गेले प्रचाराला, याचं समर्थन करणार का माननीय sharad pawar साहेब? काल प्रधानमंत्री मुंबईत आले, नऊ दहा तास फिल्मी सितारांच्यात रमले, प्रवचन दिलं. मुंबई मनोरंजनाची राजधानी आम्हाला माहिती आहे. शाहरुख खान, आमिर खान, ही नटी ती नटी तो नट समोर बसून टाळ्या वाजवत आहेत. याचं समर्थन आम्ही करायचं आहे का? बसा दिल्लीमध्ये आणि स्ट्रॅटेजी आखा. सैन्यावर टाकलंय सगळं जबाबदारी, भारतीय सैन्यावर. इंदिरा गांधींनी सैन्यावर नाही टाकलं, निर्णय दिला, आदेश दिला, मला युद्ध करायचं. त्याला म्हणतात राजकीय इच्छाशक्ती. तुमच्याकडे आहे का ती? अशा सरकारचं समर्थन, सरकारचं समर्थन म्हणजे कमजोरीचं समर्थन, उडान टप्पूपणाचं समर्थन आणि टपोरीपणाचं समर्थन आहे. ज्यांच्या चेहऱ्यावर चिंतेची लकीर दिसत नाही. काल पहा प्रधानमंत्र्यांचा चेहरा तुम्ही. मी पवार साहेबांना काल भेटलो ते यासाठी, नरकातला स्वर्ग या पुस्तकाचं प्रकाशन सतरा मेला आहे आणि ते त्यातले प्रमुख पाहुणे आहेत. त्यांना पुस्तकाची प्रत हवी होती, ती त्यांना दिली. आम्ही चर्चा केली आणि अनेक विषयांवर चर्चा केली. माझं मत ठाम आहे, आमचं मत ठाम आहे. अमित शहा हे या सगळ्या, हा जो नरसंहार झाला त्या नरसंहाराला देशाचे गृहमंत्री अमित शहा जबाबदार आहेत. सरकारला पाठिंबा देणं संकटकाळी म्हणजे या नरसंहाराला जबाबदार असणाऱ्यांना पाठिंबा देणं असं होत नाही, हे माझं मत आहे. त्यांच्याशी मी चर्चा केली.
च्या चर्चेनंतर शरद पवारांचं आता या पहलगाम हल्ल्यासंदर्भात जी सरकारची भूमिका आहे त्यावर मत बदलू शकतं का?
मी असं कसं काय सांगू?
ज्येष्ठ नेते आहेत, आमच्या सगळ्यांचे मार्गदर्शक आहेत ते. आम्ही त्यांच्याकडे जाऊन चर्चा करतो, आम्ही त्यांचंही मत घेतो. पण मी मी जे म्हणतोय कदाचित त्यांना ते पटलंही असेल, पण त्यांची एक भूमिका आहे की संकट काळामध्ये आपण सरकारबरोबर राहायला पाहिजे. पण हे सरकार त्या लायकीचं नाही ना. हे काय इंदिरा गांधीचं सरकार आहे का? हे राजीव गांधीचं सरकार आहे का? हे मनमोहन सिंगचं सरकार आहे का? नाही ना. हे नरसिंहरावांचं सरकार आहे का? नाही. हे बदमाशांचं सरकार आहे आणि त्यांच्या चेहऱ्यावरती दुःखाची एक छटाई दिसत नाही इतकं होऊन अशा सरकारला पाठिंबा देणं म्हणजे आपण या देशाशी बेमानी करण्यासारखं आहे. विशेषतः देशाचे गृहमंत्री अमित शहा यांनी खरं म्हणजे स्वतः राजीनामा द्यायला पाहिजे. चुनचुन के मारेगे काहीतरी म्हणत असतात ते, कसले चुनचुनकर मारताय? आमचे सत्तावीस लोक मारले गेले, तुम्ही का खुर्चीवर बसलाय त्या अजून? हे मी माननीय पवार साहेबांना सांगितलं. त्यांचा मला पवार साहेबांनी असं विचारलं की तुम्ही ऑल पार्टी मिटिंगला आला नाहीत. बोलो मी जर आलो असतो तिथे गोंधळ झाला असता, कारण मी तोंडावर अमित शहाचा राजीनामा मागितला असता आणि तुम्हाला ते सगळ्यांना परवडलं नसतं. तुम्ही सगळे या मूडमध्ये होता की सरकार बरोबर राहायला पाहिजे, पण मी या मताचा नाही की ज्या सरकारच्या काळामध्ये इतका नरसंहार होतोय पुलवामापासून पेलगावपर्यंत, अशा मुख्य गृहमंत्र्याला सरकारमध्ये राहण्याचा अधिकार नाही. त्यांचा राजीनामा मागण्याशी जर मी उभा राहिलो असतो तर तुमची पोजिशन ऑकवर्ड झाली असती.
नाही, म्हणजे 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 पुढच्या संसदेच्या अधिवेशनात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हा पक्ष सभागृहात अमित शहांच्या राजीनाम्याची मागणी करणार नाही,
आताही मागतो, सभागृहात मागू. जर त्यांनी जर त्यांनी काश्मीरवर चर्चा करण्याची हिंमत सभागृहात दाखवली तर मी राजीनामा मागेन. लोकसभेत आमचे नेते राजीनामे मागतील आणि मी सांगतो जेव्हा हे सुरू होईल तेव्हा सगळे राजीनामा मागतील त्यांचा, हे त्यांनाही माहिती आहे.
म्हणजे sharad pawar ही राजीनामा मागतील.
बघा, ज्याला या नरसंहाराचा प्रचंड तिटकारा आलेला आहे किंवा नरसंहाराविषयी जे अस्वस्थ आहेत ते गृहमंत्र्यांचा राजीनामा मागतील.